मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मोरे सर हे पोलीस स्टेशनला येतात आणि तिथं आल्यावर ते म्हणतात की भारती मावशी आणि मंजू, मला तुमच्याशी बोलायचं आहे, जरा इकडे येता का? तर त्या दोघी तिथे येतात आणि म्हणतात मोरे सर बोला ना. मोरे सर म्हणतात की हे बघा, आत्ताच अंमली पदार्थाचा टेम्पो रो लोड होणार आहे आणि तो इथून आपल्या भागातूनच जाणार आहे, त्यामुळं तुम्हाला हा पकडायला लवकर चान्स आहे, तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो पकडा. तर आता मंजू म्हणते की मोरे सर खरंच ना? तर मोरे सर म्हणतात की हो. तर मंजू म्हणते तुम्ही येणार का मोरे सर? मोरे सर म्हणतात मी अजून सस्पेंड आहे, मला नाही येता येणार. भारती मावशी तुम्ही आणि हे बाकीचे दोन घेऊन जा हवालदार तुमच्यासोबत आणि ते दोघंजणं घेऊन जा लवकर. आणि मंजू ते लवकर जायला लागतात तिकडे. तर आता इकडं जी मंजू आहे तिचा मोबाईल तात्यासाहेबांचे काही माणसं घरी आणून तो मोबाईल तिथे तिच्या कपाटावर ठेवतात आणि कपाटावर मोबाईल ठेवल्यावरती आता सत्या घरी येतो आणि मंजूचा मोबाईल वाजत असतो. तो म्हणतो की वाघमाऱ्यांचा मोबाईल तर इथंच आहे आणि वाघमारे काय म्हणे माझा मोबाईल गेला, माझा मोबाईल गेला. तर आता लगेच मंजू घरी येते आणि सत्या म्हणतो की वाघमारे तुमचा मोबाईल कुठे आहे? तर आता ती म्हणते की कुठे आहे सत्या? तर सत्या म्हणतो की ते बघा कपाटावर आहे आणि तुम्ही म्हटल्या की तात्यासाहेबांच्या माणसांनी घेतला आहे, काही खोटे आळ लावू नका तुम्ही तात्यासाहेबांवरती, मला माहिती ना तुम्हाला असं वाटतंय मी तात्यासाहेबांवर विश्वास नको ठेवायला, पण तुम्ही हे सगळं नाटक करत होता वाघमारे, तुम्ही ना तो फोन तुमच्याकडेच होता पण तुम्ही त्या तात्यासाहेबांचं नाव घेत होतात. तर आता मंजू तो म्हणतो की काय प्रूफ आहे दाखव बरं तुमच्या मोबाईलमध्ये. तर आता मंजू मोबाईल घेते आणि बघायला लागते तर त्या मोबाईलमध्ये काहीच नसतं, सगळं काही डिलीट झालेलं असतं. तर मंजू म्हणते की अरे सत्या होतं, पण सत्या म्हणतो मग आता काय झालं ते? तर मंजू म्हणते कोणीतरी डिलीट केलं आहे असं म्हणते. तर आता इकडं जे तात्यासाहेब आहेत ते म्हणतात की हे बघ रे पंकज, आपल्याला आता जोपर्यंत मंजू ओ आता मंजू आपल्या विरुद्ध पुरावे शोधत आहे, पण आता जोपर्यंत सत्या आपल्या ताब्यात आहे ना तोपर्यंत आपल्याला कशाची भीती नाही आहे. सत्याचा आपल्यावर विश्वास आहे तोपर्यंत काही पुरावे आपण त्या सत्याच्या समोर जाऊन नाही द्यायचे, नाहीतर आपलं खूप अवघड होऊन बसल असं तात्यासाहेब त्या पंकजला सांगतात. तर पंकज म्हणतो की तात्यासाहेब तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही हँडल करतो असं तो म्हणतो. आणि तात्यासाहेब म्हणतात आता ह्या मंजिरी वाघमारेचा लवकरच कार्यक्रम संपवून टाका लागणार आहे असं ते म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.